विद्यार्थिनींनी घेतले कौशल्याचे धडे, कौशल्य व डिजिटल उपक्रम दिवस. केंद्र शासन निर्देशानुसार नवभारत कन्या विद्यालय मूल येथे शिक्षण सप्ताह उपक्रमाअंतर्गत कौशल्य व डिजिटल उपक्रम दिवस साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांना क्षमता व कौशल्यांचा मेळ साधून सक्षम बनविणे या उद्देशाने विद्यालयात व्याख्यान मार्गदर्शनाचा कार्यक्रम आयोजित केला गेला. कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून विद्यालयाच्या मुख्याध्यापिका अलका राजमलवार उपस्थित होत्या. प्रमुख अतिथी म्हणून सक्सेस कम्प्युटर मूलचे संचालक नितीन येरोजगार यांनी रोबोटिक आणि एआयच्या आधुनिक प्रणालीवर मार्गदर्शन केले. तसेच कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून लाभलेल्या अकनूरवार मॅडम यांनीसुद्धा अन्नविज्ञान, गृहविज्ञान व सौंदर्यविषयक मार्गदर्शन केले. उद्योग क्षेत्रामध्ये कौशल्य आणि डिजिटल प्रणालीचा कशाप्रकारे उपयोग होऊ शकतो यावर बनलावार व भांदक्कर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला विद्यार्थी, पालक तथा शिक्षक, कर्मचारी उपस्थित होते. विद्यालयातील विद्यार्थिनींनी कार्यक्रमातून नवनवीन कौशल्याचा बोध घेतला. कार्यक्रमाची प्रास्ताविक विद्यालयातील शिक्षक संतोष गवारकर यांनी केले. तसेच संचालन वर्ग 10वीची विद्यार्थिनी श्रेयशी बनलावार तर आभार प्रदर्शन वर्ग 10वीची विद्यार्थिनी कुमारी सेजल भांदकर यांनी केले.